असलं तरी SGEचं सेक्शन त्यांनी चाकूरमध्ये सांभाळलेलं आहे, उत्तमरित्या सांभाळलेलं आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे चाकूरमध्ये जेवढे ब्रॉडबँड होते त्यांनी FTTH तिथे कनेक्शन दिलेले आहे. फार महत्वाची गोष्ट त्यांनी मेहनत घेतलेली आहे, की कुठून का विना पण त्यांनी मेहनत घेतलेली आहे. म्हणजे पॉवर प्लांट असेल, बॅटरी असेल, याच्यात तिथे भरपूर ज्ञान आहे, सगळ्यांना सहकार्य केलेलं आहे. तर मी संदीप शास्त्रींना विनंती करतो की आपले मनोगत व्यक्त करा.
नमस्कार. मंचावर आसनस्थ असलेले आदरणीय TDM साहेब आणि संपूर्ण मंच, आजचे सत्कार मूर्ती माणिक मुंडेजी आणि उपस्थित आपण सर्व. आता जसं आमचे मित्र माकडीकर साहेब म्हणाले तसं मी आणि मुंडे यांचा परिचय म्हणजे माझी पोस्टिंग पहिल्यांदा रेणापूरला झाली आणि रेणापूरला असल्यापासून आम्ही जवळपास 5 ते 7 वर्ष मी आणि मुंडे आम्ही सर्वांनी मिळून रेणापूर ग्रुपमध्ये काम केलेलं आहे. तर त्यावेळी त्यांनी तिथे 2 एक्सचेंज सांभाळत होते, एक होतं बिटरगाव आणि दुसरं कामखेडा. तर माझा त्यांच्याबद्दल एवढा चांगला अनुभव होता की त्यावेळचे जे एक्सचेंज होते त्यांना मेंटेन करणं तसं फार अवघड आणि जिकिरीचं गोष्ट होती. आणि अशा परिस्थितीत ज्यावेळेस की लँडलाईन खूप महत्वाचा दुवा होता संभाषणाचा, तर अशा वेळी मुंडे यांनी ते 2 एक्सचेंज खूप चांगल्या प्रकारे सांभाळले होते. विशेष म्हणजे एखादं एक्सचेंज फेल झालं तर त्यावेळेस मोबाईल वगैरे असल्यामुळे कम्युनिकेशनचं असं दुसरं कुठलं साधन नव्हतं, पण त्यांनी तशाही परिस्थितीत एक पर्याय म्हणून बिटरगाव टू कामखेडा एक केबल होती, ती त्यांनी रिस्टोअर करून दोन्हीकडचे एक एक नंबर दुसऱ्या एक्सचेंजला चालू करून घेतले होते. म्हणजे एखादं एक्सचेंज जर बंद पडलं तर त्यांना संभाषणासाठी दुसरा मोबाईल म्हणजे दुसरा लँडलाईन अवेलेबल असायचा. आणि ज्याही वेळी मी तिथं त्याच्या एक्सचेंजला गेलेलो होतो त्यावेळी ते काही ना काहीतरी एक्सचेंजमध्ये काम करायचे. म्हणजे आमच्याकडे म्हणजे आता ह्या तुम्हाला सर्वांना माहित असतील गोष्टी, पण जे टेलिकॉम मध्ये ज्यांनी काम केलेलं आहे की जीबी ट्यूब असते आपल्या MDF ला, की जी प्रोटेक्टिव्ह डिव्हाइस म्हणून आपण यूज करतो, तर त्या प्रोटेक्टिव्ह डिव्हाइसचा यूज आमच्याकडे कसा नसायचा, पण ते स्वतः प्रत्येक जीबी ट्यूब टेस्ट करून तिथे MDF ला बसवणे, असे म्हणजे एक्सचेंज जे सामान्य म्हणतात की तशा प्रकारात त्यांनी त्यावेळी काम केलं. त्यानंतर त्यांनी ज्यावेळी JEE ची एक्झाम होती त्यावेळी प्रत्येकाकडे म्हणजे ज्यांना कुणाला ज्ञान आहे किंवा ज्यांच्याकडून आपण ज्ञान घेऊ शकतो त्यांना म्हणजे कुठल्याही हेजिटेशन शिवाय ते तिथं जाऊन त्यांना विचारून त्यांनी जो अभ्यास केलेला आहे त्याच्यामुळे ते ज्युनियर इंजिनियर या पदापर्यंत पोहोचले आणि यामध्ये खरंच त्यांचं खूप कौतुक आहे.
सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे की आपल्याला एखादी गोष्ट जर येत नसेल तर ती प्रांजळपणे कबूल करणं ही एक माणसाची खूप मोठी गोष्ट असते. आणि त्यांच्यामध्ये ती आहे की ही गोष्ट जर मला येत नसेल तर मला ती येत नाही, पण तुम्ही ती शिकवली तर मी नक्की करू शकतो. आणि नक्की करू शकतो असं म्हणणं नाहीये, तर ऍक्च्युअली त्यांनी ते प्रॅक्टिकल करूनही दाखवलेलं आहे. म्हणजे जसं आता मागीकर साहेब म्हणाले की पॉवर प्लांटचे मॉड्यूल्स रिपेअर करणं, की हा प्रकार आमच्याकडे BSNL मध्ये कुणी करत नव्हतं, तरी सुद्धा स्वतः त्यांनी शिकून इथे 500च्या वर पॉवर प्लांट मॉड्यूल्स रिपेअर करणं ही म्हणजे एक छोटी गोष्ट नाहीये आणि खरंच याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. सर्वात महत्वाचं माणसं जोडणं. आता म्हणजे त्यांनी जेवढे काही सत्कार स्वीकारले कदाचित ते थकून गेले असतील एवढे सत्कार स्वीकारले, की माणसं कसे जोडावे. प्रत्येक आमच्या डिपार्टमेंटमध्ये तरी म्हणजे माणसांना खूप महत्व आहे. आम्हाला प्रत्येक डिपार्टमेंट म्हणजे प्रत्येक माणसाशी आमचं काम पडतं. आणि जसं ते चाकूरला गेले त्यांनी एक section complete single handedly handle केलेलं आहे. आणि यासाठी त्यांनी जे काय माणसं जमवले, जसं आता सांगितलं की जे लँडलाईन कनेक्शन होते त्यांना फायबरवरती कन्व्हर्ट करणे, तिथल्याच लोकांना प्रोत्साहन देऊन त्यांना FTTH चा टीम बनवणे, असे असंख्य काम त्यांनी केलेले आहे. त्यामुळे जेवढं त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आपण बरेच जण ते आता म्हणजे वृक्ष संवर्धनाबद्दल जे सांगितलं ते एक मियावाकी जंगल म्हणून एक नवीन कन्सेप्ट आहे जपानचा, तर तसं त्यांनी त्यांच्या प्लॉटवर एक मियावाकी जंगल तयार केलं की छोट्याशा एरियामध्ये भरपूर अशी झाडे लावलेली आहेत. आणि विशेष म्हणजे आज त्यांच्याच त्या प्लॉटवरच्या आंब्याच्या झाडाचे आंबे आम्हाला त्यांनी इथे खाऊ घातलेले आहेत. तर म्हणजे खरंच कुठल्याही गोष्टीमध्ये ते कमी असे नाहीये. कष्ट करायची तयारी आणि जिद्द या दोन गोष्टीमुळे त्यांनी आज कुठल्या कुठे झेप घेतलेली आहे आणि त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि सेवानिवृत्ती हा म्हणजे कुठल्याही नोकरदार माणसाचा एक आयुष्यातला टप्पा असतो, तो टप्पा आता ते पार करतायत, पण यानंतर ते असेच कार्यरत राहतील याच्याबद्दल मला खात्री आहे. यानंतरचं आयुष्य त्यांनी सुखासमाधानाचं जावं एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद संदीप. खरंच कष्ट भरपूर करतात, शांत बसत नाहीत, पण उद्यापासून तुम्हाला घरी काय कष्ट करता एकदम शांत बसायला लावलं. घरी काय गोंधळ गोंधळ करायचं नाही, आपल्या प्लॉटवर जाणे, आपलं झाड सांभाळणं एवढंच काम करायचं आहे. नाहीतर हे कसं झालं ते कसं झालं असले काय तक्रार करत बसायची नाही. तर एकीवाणी साहेबांना विनंती करतो त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
आजच्या श्री माणिक मुंडे यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमानिमित्त आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री आमचे PDM Bansode साहेब, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि कर्मचारी बंधू भगिनी आणि प्रेक्षक. माणिक मुंडे यांच्याबद्दल एवढंच बोलायचं की त्यांनी खूप कष्टाने आणि मेहनतीने कार्य केलेलं आहे आणि मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
व्यंकट मारुती भट, BSNL Badnapur येथे रिटायर झाले, त्यांनी आपलं मनोगत.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री बनसोडे साहेब, BSNL प्रबंधक, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून श्री माननीय सरपंच, उपसरपंच व तसेच आमच्या देशमाने मॅडम, आज आपण इथं सर्वजण जे आलो आहोत, त्या निमित्त सर्वांना माहित आहे, आपले लाडके सर्वांचे माणिकरावजी मुंडे साहेब यांचा हा सत्कार समारंभ, निरोप समारंभ या निमित्ताने आपण सर्वजण इथं थांबलेलो आहोत. मला असं बोलायचं आहे, माणिक बद्दल जर बोलायचं म्हटलं, अतिशय मी जवळून त्यांना पाहतोय, कारण त्यांचे माझे संबंध जवळजवळ 82 पासून आहेत. आम्ही दोघंजण एकाच तंबूमध्ये राहिलेलो आहोत. आम्हाला राहायला तंबू होता आणि तो तंबू आमचा गावाच्या बाहेर असायचा. आता गावाच्या बाहेर काय असते तुम्हाला सर्वांना माहिती आहे, सांगण्याची गरज नाही. अशा परिस्थितीमध्ये आम्ही 8 वर्ष काढलेले. एकदम आम्हाला दर्जा थर्ड क्लासचा होता अगोदर, पण आमची इमानदारी, आमची मेहनत, आमचा स्वभाव ती आज फळाला आलेला आहे. येवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. असे कितीतरी उदाहरण सांगता येतील, वेळ कमी आपल्याकडे. विचार करण्याची गोष्ट आहे. चौथी पास आणि मी नववी, मॅट्रिक माझी सुद्धा गेले निघालेली नाही बरं का. चौथी पास म्हणजे काहीच नाहीये, पण चौथी पासचा माणूस आज जेटीओ होऊन, इंजिनियर होऊन सेवानिवृत्त होते, याचा मला स्वभाव अभिमान आहे, त्याचं कौतुक आहे. आणि कितीतरी शिक्षण घेऊन पडलेले, नोकऱ्या नाही त्यांना, पण चौथीचा माणूस इंजिनियर होतोय. किती कौतुक करावं त्यांचं, काय आवाज त्यांच्यासाठी एकदा. हे का झाले इंजिनियर, का झाले? कारण फक्त इमानदारीने काम केलं, कष्ट केलं, काबाड कष्ट केलं, रात्रंदिवस आम्ही काम केलेले. रात्र सुद्धा आम्हाला कळलेली नाही, रात्रच्या आम्ही खोदकाम केलेलं आहे, रात्रच्या आम्ही ऑफिसमध्ये कामं केलेली. रात्रीच्या मशीन जर बंद जर पडली तर आम्हाला जावं लागत होतं. ह्याच मॅडम आम्हाला देशमाने मॅडम होत्या, बाबूजी बदलापूर बंद पडला, सायगाव बंद पडला, हातवाला बंद पडला, जवळगाव बंद पडला, काय झालं बघा, लगेच जावं लागत होतं आम्हाला. मुंडे साहेबांकडे कामखेडा होता, बिटरगाव होता, कामखेडा बंद पडला, बिटरगाव बंद पडला, लगेच जावं लागत होतं. म्हणजे आमच्या नोकरीमध्ये आणि पोलिसाच्या नोकरीमध्ये काही फरक नव्हता. जेवण जरी असलो तरी आम्हाला जावं लागत होतं. बरं का गुरुसाहेब, क्षमा करून बोलतो बरं का मी. अशी ही आमची नोकरी पहिली होती, एवढं कष्ट केलं आम्ही, काबाड कष्ट केलं, ते फळाला आला आमच्या. आमची इमानदारी आम्हाला फळाला आली, आमचा अनुभव आम्हाला फळाला आला. आमचं शिक्षण नाही तरी पण प्रॅक्टिकल होतं आमचं जास्त. आम्ही लक्ष देऊन कामं केले आणि ते फळाला आले, त्याचं आम्हाला हा फळ भेटलेला आहे आणि माणिक त्यांना सुद्धा ते फळ भेटलेलं आहे. तरी इथून पुढचं आयुष्य सुद्धा मी काही जास्त वेळ घेत नाही. इथून पुढचं आयुष्य मुंडे साहेबांचं, त्यांच्या परिवारांचं, सर्वांचं आणि परमेश्वर त्यांना आयुष्य लाभो एवढीच मी विनंती करतो परमेश्वराला. आणि आणखी दुसरा एक अनुभव सांगतो मला. जवळ आहे की माझी पुतणी त्यांच्या मुलाला दिलेली आहे.
एवढे जवळ जवळ आमच्या घनिष्ठ संबंध आहेत आणि म्हणून एवढं कौतुक त्यांचं करावं. स्वभाव सुद्धा तसाच आहे, गरीब एकदम स्वभाव आहे, मिळून मिसळून राहण्याची प्रवृत्ती आहे. कुणाला कसं आपल्याशी करावं याची त्यांच्याकडे शिकावं, त्यांच्याकडे जाऊन, असा यांचा मिळून स्वभाव आहे. तरी पण इथंच मी माझे दोन शब्द बोलतो. मला बोलण्याची संधी दिली पाटील साहेबांनी, त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो आणि इथंच थांबतो.
मठपतींना विनंती करतो त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
या सेवापूर्ती समारंभाचे अध्यक्ष माननीय अनिलजी बनसोडे, दूरसंचार जिल्हा प्रबंधक, या सोहळ्याचे सत्कारमूर्ती श्री माणिकराव मुंडे, सौ मुंडे, दौंडवाडीचे सरपंच, उपसरपंच, BSNL मधील सेवानिवृत्त महाप्रबंधक उद्धवजी निधोरे, व्यासपीठावरील अधिकारी आणि मान्यवर आणि आपण सर्व उपस्थित दौंडवाडीचे ग्रामस्थ, सत्कारमूर्ती मुंडेंचे नातेवाईक, परिजन, पाहुणे, अतिथी आणि हा संपूर्ण कर्मचारी, अधिकारी, बंधू भगिनी, हा समारंभ आज या ठिकाणी होतोय. त्याच्या अगदी 5 वर्ष, 5.25 वर्ष आधी 31 जानेवारी 2020 ला एक मोठा कार्यक्रम, सामूहिक कार्यक्रम झाला होता. वास्तविक त्यानंतर पहिल्यांदाच मी या कार्यक्रमाच्या अनुषंगाने या ठिकाणी आलेलो आहे. कदाचित आजही आलो नसतो, जर त्यांनी त्यावेळेस VRS घेतला असतं तर हा प्रसंग कदाचित आलाच नसता. पण त्यांच्या व्यक्तित्वाचं वैशिष्ट्य असं आहे की त्यावेळेस ज्या ज्या लोकांनी VRS घेतलं त्यांनी BSNLचा फार कमी आणि स्वतःचा जरा जास्त विचार केला आणि गोल्डन सेकंडला बळी पडून जेवढ्या लवकर निघता येईल त्या सगळ्यांनी एकत्रपणाने सगळे बाहेर पडले. पण असा एकमात्र व्यक्ती होता की ज्यांनी त्यावेळेस BSNLचा त्यांनी विचार केला आणि त्यावेळेस ते पात्र होते VRS साठी, पण त्यांनी VRS नाकारलं. त्यांना असं वाटलं की BSNL अडचणीत येणार आहे आणि अशा काळात आपण इतकं वर्ष खाल्लेलं आहे, इतकं वर्ष त्यांची सेवा केलेली आहे, BSNL सोडणं ठीक नाही. सरकारची नीती सुद्धा नकारात्मक होती, पण त्याही प्रक्रियेमध्ये स्वतःच्या स्वार्थाचा विचार न करता त्यांनी मजबूतीने थांबलं, ज्यामुळे आज 5.25 वर्षानंतर आज हा योग पुन्हा आला. त्यामुळे हे त्यांच्या व्यक्तित्वाचं वैशिष्ट्य आहे. म्हणून मला असं वाटतं की हे आमचंही कर्तव्य आहे की अशा एखाद्या समर्पित भावनेने काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या अशा कार्यक्रमाचा एक साक्षीदार व्हावं, या अनुषंगाने मी या ठिकाणी.
दुसरे दोन तीन विषय तर माझ्या आधीच्या वक्त्यांनी फार विस्तृतपणाने सांगितलेले आहेत, त्यात मला पुन्हा उल्लेख करण्याची गरज नाही. पण एक ट्रेड युनियनमध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी एक चांगली अपॉर्च्युनिटी मिळाली. जेव्हा रिक्रुटमेंट रूल तयार होतात त्यावेळी केंद्रीय स्तरावर एखाद्या पदावर एखाद्या पदाची निर्मिती होते, त्या RR मध्ये असं म्हटलं जातं की इतक्या वर्षाची सेवा असावी आणि सेवेबरोबरच त्या कर्मचाऱ्याची शैक्षणिक पात्रता एवढी असावी, त्याचा डिप्लोमा असावा, अशी अट लावली जाते रिक्रुटमेंट रूलमध्ये. पण दिल्लीत काम करणाऱ्या ट्रेड युनियन लोकांना RRच्या संबंधात कन्सल्टेशन करताना, चर्चा करताना, निगोशिएशन करताना असं म्हणता येऊ शकतं की एखादा टेलिकॉम टेक्निशियन जर जेई होत असेल तर फक्त सेवेची अट राहू द्या, शिक्षणाची अट लावण्याची आवश्यकता नाही. कारण हे उदाहरण म्हणून सांगू शकतो की चौथी पासचा व्यक्ती सुद्धा टेलिकॉम टेक्निशियन टू जेई होऊ शकतो. त्यामुळे केवळ तुम्ही तुमचं कौतुक नाही तर समस्त काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना एक मेसेज दिलेला आहे आमच्यासारख्या लोकांना की आम्ही सांगू शकतो की टेक्निकल डिप्लोमाची सुद्धा गरज नाही, शैक्षणिक पात्रतेची सुद्धा गरज नाही, असंही जाता येतं. त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. म्हणून हा एक आदर्श व्यक्तिमत्व त्यांनी दाखवलेले आहे. असे अनेक त्यांच्या जीवनाचे पैलू आहेत की ज्या संबंधात आपण प्रकट करू शकतो. ज्यांनी आता सांगितलं त्यांनी कॉल बँक कसे वाढवले, त्यांच्याकडे काम करण्याची एक जिज्ञासा होती, एक जिजीविषा होती आणि ती जिजीविषा आपल्या सर्वांच्या मध्ये जर असती कदाचित आपण आणखीनही पुढे गेलो असतो, पण असे सगळेच असतात असं नाही. मी अतिशय जवळून त्यांना ओळखलं. ग्रामीण ड्युटी मिळाली की लोक काही ना काही प्रयत्न करून ते कॅन्सल करण्याचा प्रयत्न करतात, त्यांनी तसं कधीच केलं नाही. त्यांना चाकूर मिळालं, त्यांनी स्वतः अगदी जाऊन त्या ठिकाणी ड्युटी केली. असे अनेक प्रसंग आहेत की त्यांच्याविषयी आपल्याला बोलता येऊ शकतं आणि त्यांनी नवीन नवीन उदाहरणं आपल्या सेवा काळामध्ये या ठिकाणी दिलेली आहेत आणि ज्यामुळे त्यांनाही त्याचं समाधान आहे आणि आपल्याही समोर एक आदर्श आहे की अशा व्यक्तित्वाच्या आधारावर आपण हे BSNL पुढे नेऊ शकतो. मुंडेच्या बाबतीमध्ये दुसरी बाब अशी सांगता येऊ शकते की त्यांनी केवळ सेवा असं नव्हे तर आता अनेकांनी सांगितलं सेवे व्यतिरिक्त सुद्धा जे जे काही काम आहेत ते सुद्धा त्यांनी सेवाभावी वृत्तीने केले आहेत आणि आपली एक टीम तयार केली, लोकांच्या मध्ये बोलणं, संपर्क करणं, त्यांना BSNL विषयी सांगणं. आता सांगण्यात आलं त्या पद्धतीने अनेक आपल्या त्या चाकूर ग्रुपमध्ये असलेले छोटे छोटे गाव, ग्रामपंचायत या ठिकाणी जाऊन त्यांनी BSNLचे वृक्ष वाढवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि अशा एका बिलकुल कामगार अभिमुख, BSNL अभिमुख अशा कर्मचाऱ्यांचा आज या ठिकाणी सेवापूर्ती समारंभ होतोय, हे अतिशय अभिनंदनीय बाब आहे. मी त्यांच्याप्रती त्यांचं अभिनंदनही करतो आणि पुढील त्यांच्या आयुर् आरोग्यासाठी सुद्धा मी माझ्या शुभेच्छा प्रकट करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
मठपती साहेब खरोखरच हार्डवर्कर आहे. त्यांनी बरेच वर्ष वाढवण्यासाठी VRS घेतलेले, वर्ष वाढवत राहिले आणि ते कष्टाळू बी जरूर आहेत, कष्ट करायची इच्छा आहे. आणि तुम्ही म्हणल्यासारखं चौथी पास माणूस इथपर्यंत जाणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. आणि असं नाही की ते टेक्निकली फुल टेक्निकल आहे, असं काही अर्धवट टेक्निकल नाही, फुल टेक्निकली ते जे काय गोष्टी आहेत त्यांनी जे चालू केलेल्या आहेत, जे काय बंद पडलेल्या वस्तू आहेत ते 100% चालायचं म्हणजे चालायचंच. आणि ते गोष्टी कोणी ट्रेनिंग दिले नाहीत, काही गोष्टी न ट्रेनिंग देता ते बरेच गोष्टी केलेल्या आहेत, त्यांचं कौतुक करावं थोडंच आहे. मग गुट्टे साहेबांना त्यांच्या इन्चार्जना विनंती करू त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावं.
आजच्या सेवापूर्ती कार्यक्रम सोहळ्यानिमित्त आपण मुंडे साहेबांच्या सत्कारानिमित्त सगळेजण इथं जमलो आहोत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष बनसोडे सर, प्रमुख पाहुणे सरपंच धनराज पवार सर आणि उपसरपंच रामहरी दौंड सर, तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून आपले GM retired Nigode sir, Makangire sir आणि देशपांडे मॅडम. मी एक सांगू इच्छितो की मी आणि मुंडे साहेब 4 वर्ष सोबत काम केले. VRS नंतर, बरोबर आहे सर, VRSच्या अगोदरच पोस्टिंग मुंडे साहेबांची चाकूरला झाली. मी उस्मानाबादवरून बदली होऊन अहमदपूरमध्ये आलो आणि त्यावेळेस नेमकं VRS सगळ्यांचं काम चालू होतं की जवळजवळ सर तिथं 13 जणांचा स्टाफ होता अहमदपूरला आणि VRS नंतर एकदमच सगळे रिटायर झाले, कुणीच राहिलं नाही. अहमदपूरला मी एकटाच राहिलो. नंतर मग साहेबांनी माझ्याकडे एक सासवणकर मॅडमची एक पोस्टिंग दिली आणि मुंडे साहेबांना चाकूरला पोस्टिंग दिली. तर असं झालं की एकतर आमच्याकडे त्यावेळेस इव्हन UIचं पण पेमेंट होत नव्हतं मुलांचं, जे आमच्याकडे कामगार मुलं होते त्यांचे पण पेमेंट होत नव्हतं. हे ऑफिस कसं चालवायचं VRS नंतर हे पूर्णपणे टेन्शन. आणि लँडलाईन भरपूर होते त्यावेळेस. कसं होतं की लँडलाईनचा फॉल्ट आला की लँडलाईनचा हे काढावाच लागत होता आणि सरकारी ऑफिसवाले तर थांबत नव्हते. सगळ्यात महत्त्वाचं होतं चाकूरमधलं तहसील ऑफिसर गावाच्या बाहेर, आणि त्याचा जर फॉल्ट आला की अक्षरशः 2-2 दिवस लागायचे. त्याला काय व्हायचं की अर्थिंग यायचं. आता देशपांडे सर पण आहेत, सर आपलं पण कनेक्शन माझ्यामध्ये कॉपरवरच होतं BSFचं. तर अशा कठीण परिस्थितीत मुंडे साहेबांनी चाकूर ग्रुप एकदम व्यवस्थितपणे सांभाळला की मला अहमदपूर कधी यायची गरजच नाही पडली. एकदा पावसाळ्यात काय झालं की पूर्णपणे चाकूर ऑफिसची लाईट गेली. आता पूर्णपणे सगळ्या गोष्टी नाही सांगत, कारण माकणीकर साहेबांनी पॉवर प्लांट बद्दल वगैरे सगळ्या गोष्टी सांगितल्या टेक्निकली. फक्त मी फक्त साहेबांनी कसं काय हँडल केलं त्या सांगतो की एकदा पाऊस आला पूर्णपणे आणि पूर्णपणे मॉड्यूल वगैरे पूर्ण जळाले, आयटीचे चारीला चार जळाले.
माझ्या मते त्यावेळेस सर तुम्हीच होते. लगेचच मला न विचारता डायरेक्ट बनसोडे साहेबांना साहेब विचारायचे, मोठी गाडी घेऊन या, एखादं मॉडेल आणून साहेब सगळं ऍडजस्टमेंट करायचे. आणि दुसऱ्या दिवशी जर चाकूरला गेलं तर सगळं ते टेबलवर सगळे उकलून बसलेले मॉडेल म्हणजे स्वतः दुरुस्तीला लागायचे. की इतकं त्यांनी कामाच्या प्रती आहे ना की स्वतःला वाहून सतत हसत मुख, म्हणजे असं कुठलं दडपण येऊ द्यायचं नाही कामावर की बाबा मला हे जमतंय का नाही, तर पटकन. आणि की कुठल्याही कामाला लाजायचं नाही, बॅटरी स्वतःच काढायची. मी म्हणायचं की बाबा नाही सर तुम्ही मुलं घेऊन जावा, एवढं वजाचं काम तुम्ही स्वतः करू नका, तरी स्वतः बॅटरी काढायचे. मग एके दिवशी मी रागावलो पण त्यांना की नाही म्हणलं आता आपलं वय झालंय की आता आपण नाही करायचे, मुला एक दोन पोरं जर सोबत असतील ना, मग ते रायबोले आपले सुनीलजी ते दोघं तिघ जण एकदम स्टेबल म्हणजे चांगले कामं केले. इवन लँडलाईनच्या नंतर जेव्हा FTTH नेमकं चालू व्हायला होतं, कापसे साहेब होते त्यावेळेस, तर आता बघा सर सगळ्यात जास्त कनेक्शन FTTH अहमदपूरपेक्षा जास्त पण चाकूरलाच आहेत. आणि हे फक्त आणि फक्त मुंडे साहेब आणि ते आपले चाकूरचे दोन मुलं यांनी एवढे व्यवस्थित सांभाळले ना की एकदम म्हणजे कधीच आम्हाला म्हणजे अहमदपूरला आम्हाला कधीच त्या गोष्टीचं टेन्शनच येऊ दिलेलं नाही. तर एवढा म्हणजे आता आमच्यातून एक कार्यक्षम माणूस रिटायर होतोय, पण आम्हाला म्हणजे त्याचं हे वाटतंय की बाबा आता इथून पुढे आम्हाला हे कनेक्शन टिकवायचेच कसे. तर आता साहेबांनी खूप म्हणजे पुढे देखील आम्हाला त्यांचं मार्गदर्शन ह्या बाबतीत लाभेल. मी काय जास्त बोलत नाही आता. साहेबाला पुढच्या आरोग्यासाठी आणि सेवा शुभेच्छा देतो आणि एवढ्याच थांबवतो. Thank you.
धन्यवाद. मी बडोजींना विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष DM sir आणि मोहिते सर आणि उपस्थित सर्व डायसवरचे आणि सर्व कर्मचारी बंधूंनो, आतापर्यंत सर्वांनी आपले मनोगत व्यक्त केलेलं आहे. माझ्याबद्दल मला असं सांगायचं आहे की माननीय मुंडे सरांबद्दल की खरोखरच त्यांच्या डिक्शनरीत नाही हा शब्द कोणताच नव्हता. आणि मी जेव्हा MDF मध्ये कार्यरत होतो तेव्हा ते पॉवर प्लांटला होते आणि लेबर वगैरे फार कमी असल्यामुळे ते असं नाही म्हणायचे की बाबा साहेब तुम्ही काम करताय, मी पण तुम्हाला मदत करू लागतो. हा त्यांची एक शैलीच होती की जरी आता मी बसलेला असलो तरी त्यांनी तिकडचं काम आटोपून त्यांनी करायचे. MDFच्या सगळे कनेक्शन देणं, पॉवर ब्रॉडबँडचे कनेक्शन देणं, हे लेबर जरी कधी नसले, समजा अडचणीत असलं तर त्यांनी मला असं सहकार्य केलेलं आहे. त्यांच्या चाकूरमध्ये सुद्धा जे मी व्यवस्थित व्यवस्थित केलं, त्याच्यानंतरही त्यांनी FTTHचे कनेक्शन देऊन तिथल्या कर्मचाऱ्यांना थोडीशी मदत केली, गिफ्ट वगैरे देऊन. तर खरंच उल्लेखनीय बाब आहे. त्यांना पुढील आरोग्य छान जावं ही माझी अशी देवाकडे प्रार्थना आहे आणि माझे दोन शब्द संपतो.
धन्यवाद. सत्कार मूर्ती मुंडेजींना विनंती करतो, त्यांनी आपले मनोगत करावे.
येत आहे का?
डायसवर आम्ही थोडं वेगळं असतं. शेवटचं भाषण आहे तुमचं आता BSNL मधलं, BSNL मधलं कर्मचारी म्हणून.